नमस्कार सर्वांना, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात. यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते. मकर संक्रांती 2025मध्ये मंगळवारी 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी 9:03 पासून ते सायंकाळी 5:46 वाजेपर्यंत असणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवे कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा. यामध्ये कुंकू, तांदूळ आणि तीळ मिक्स करा. <clears throat> सूर्यदेवाचा मंत्राचा जप करा. लाल फुले, अगरबत्ती, दिवा, नैवेद्य इत्यादींचा नैवेद्य सूर्यदेवाला अर्पण करा. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो. म्हणजेच संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असतात त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात. मग ती साडी असो <clears throat> किंवा बांगड्या असो. यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. यामुळे 2025च्या संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू नये. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. महिलांनी यावर्षी केशरी, गुलाबी किंवा हिरव्या रंगाची, काळ्या रंगाची साडी परिधान केली तरीसुद्धा चालेल. पिवळा रंग सोडून कुठल्याही रंगाची साडी, कपडे तुम्ही परिधान कराव्यात. त्यानंतर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक भरावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे. त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घाला. आता पाहूया मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी करू नये. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये. त्यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढं सात्विकच आहार घ्यावा.
मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही गरजू वृद्ध व्यक्तींना त्रास देऊ नये. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. <clears throat> मकर संक्रांतीच्या दिवशी कोणीही रागाने बोलू नये, तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्यांचे मन दुखवू नये. कारण मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. म्हणजेच या दिवशी सगळ्यांनी प्रेमाने राहावे व प्रेमाने एकमेकांसोबत बोलावे. या दिवशी घराबाहेर असलेल्या गरजू व्यक्तींना मदत करावी, त्यांचा अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी आपल्या घरामध्ये येते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींना धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्यांची वर्षभर विशेष कृपा तुमच्यावर राहील. मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करायला विसरायचं नाही. यामुळे आपले वर्षभर आरोग्य चांगले राहते. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्रीसुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस तोडू नये. असे करणे अशुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काहीही साहित्य दान करा. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते. गरिबांची दुवा आपल्याला मिळते. संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावे? संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार कोणतेही वस्तूचे वाण देऊ शकतात. वाण खूप महाग असावं असं काहीच नसतं. काही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात, जसे की छोट्या बॅग्स, बटवा, मोबाईलचा पाऊच, क्लचर, सिंदूर पेन्सिल.
त्यानंतर कुंकवाचा करंडा, गृह उपयोगी वस्तू जसे की प्लेट, वाटी, ग्लास, चमचे, ब्लाऊज पीस, शोची एखादी वस्तू, पूजेचं ताट, छोटे फॅन्सी चौरंग, अगरबत्ती लावायचे स्टँड अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकतात. तर अशा प्रकारे काही नियम पाळून आपल्याला मकर संक्रांतीचा सण हा आनंदात आणि उत्साहात साजरा करायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.